नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी बालभारती यामधील प्रकरण 17 mhaninchya gamti याचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपल्या भाषेमध्ये असे अनेक शब्दसमूह वापरले जातात, त्यांना म्हणी असे म्हणतात. आणि आपण या पाठामधील काही प्रश्न आणि त्यांची उत्तरे पाहणार आहोत. उतार्यातील म्हणींचा अर्थ पाहूया. पळसाला पाने तीनच या म्हणीचा अर्थ होतो कोठेही गेले तरी परिस्थिती सारखीच असणे. दुसरी म्हण पाहूया. त्याआधी आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. नाचता येईना अंगण वाकडे म्हणजे एखादी गोष्ट जमली नाही की परिस्थितीला दोष देणे. तिसरं पाहूया, ताकाला जाऊन भांडं लपवू नये. एखादी गोष्ट आपल्याला हवी असल्यास स्पष्टपणे मागावी, आढेवेढे घेऊ नये. पुढे लिहूया, चौकटीतील म्हणी शोधून लिहायच्या आहेत आपल्याला. येथे चौकटीत काही म्हणी लपलेल्या आहेत, त्या शोधून आपल्याला यामध्ये लिहायच्या आहेत. लहान तोंडी मोठा घास, सामान्य किंवा लहान माणसाने मोठ्या माणसांना उपदेश करणे. हातच्या काकणाला आरसा कशाला या म्हणीचा अर्थ लिहू. ज्या गोष्टी थेट असतात त्या अडवळणाने सांगण्याची गरज नाही. अति तेथे माती या म्हणीचा अर्थ लिहूया. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. पुढची म्हण शोधून आपल्याला या चौकटीमधून लिहायचं आहे. दिव्याखाली अंधार याचं उत्तर लिहूया म्हणजे अर्थ, दुसऱ्याला बरोबर वागण्याचा उपदेश करणारा माणूस स्वतः चुकीचे वागतो. गर्वाचे घर खाली याचा अर्थ आहे अहंकारी माणसाला त्याच्या चुकीची शिक्षा मिळणे. पुढची म्हण पाहूया. एक ना धड भाराभर चिंध्या आणि ह्या म्हणीचा अर्थ आहे सर्व कामे अर्धवट ठेवल्यामुळे एकही काम पूर्ण न होणे. खाई त्याला खवखवे. चोरून एखादी गोष्ट केली तर ती माणसाच्या मनात सलत राहते किंवा मनाला त्रास देते. शहाण्याला शब्दांचा मार. समंजस माणसाला थोडीशी समज पुरेशी असते. घरोघरी मातीच्या चुली, सर्वांच्या घरी सारखीच परिस्थिती असणे. आता आपल्याला योग्य प्राण्यांचे नाव गाळलेल्या जागी लिहून म्हणी पूर्ण करायच्या आहेत. यामधील पहिली म्हण पाहूया, आयत्या बिळात रिकामी जागा आणि उत्तर आहे आयत्या बिळात नागोबा. दुसरी म्हण आहे वासरात लंगडी गाय शहाणी. तिसरं आहे माकडाच्या हाती कोलीत. चौथी आहे म्हण पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. पाचवी म्हण पाहूया, सरड्याची धाव कुंपणापाशी.
पुढची म्हण पाहूया. रिकामी जागा गेला नि झोपा केला. यामध्ये बैल गेला नि झोपा केला. घोडा मैदान जवळ आहे. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडे. गाढवाला गुळाची चव काय. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.